शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो हे पहा, मी व्हिडिओ करत आहे ते म्हणजे आपण दूध फवारलं होतं. 1 नंबर 2 नंबर सरी सोडून 3 नंबर 4 नंबरवर फवारलं होतं. पहा रिझल्ट किती छान आहेत. पानांची रुंदी वाढलेली आहे, हाईट पण घेतलेली आहे चांगली. फरक थोडा आहे पण दिसून येत आहे फरक मित्रांनो. आज 8-10 दिवस झाले असतील फवारणी करून. पहा किती छान फरक आहेत. आणि मित्रांनो दूध हे असं संजीवक आहे, तुम्ही NPK सोबत सेकंडरी सोबत म्हणजे कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, नत्रस्फुरद पोटॅश आणि मायक्रोन्युट्रिएंट्स कोणतंही कॉम्बिनेशन घ्या, दुधासोबत ते फाटत नाही, म्हणजे दूध सूट होते त्याच्याबरोबर. आणि कोणत्याही कीटकनाशक बुरशीनाशक सोबत तुम्ही दूध निवांतपणे वापरू शकता, डोळे झाकून वापरू शकता, काहीही त्याचे दुष्परिणाम नाही आहेत मित्रांनो. पहा आज 45 दिवस पूर्ण झालेले आहेत प्लॉटला, सऱ्या भरून दिसत आहेत पहा मित्रांनो. आणखीन एक महिन्यानंतर साधारण आरामात ही बाळभरणीला लागण येते. आपण बाळभरणी मित्रांनो 10 फुटामध्ये 45 ते 50 ऊस ऊस मेंटेन झाले की लगेच बाळभरणी करायची, तेही कमरेबरोबर आले पाहिजे. आता बाळभरणी आता लावण्यात काय पॉईंट नाही मित्रांनो, कारण फुटवा अजून आपल्याला अपेक्षित आहे, फुटवा होणं गरजेचं आहे. फुटवा झाल्याशिवाय बाळभरणी करायची नाही. भरणी आपण का करतो? फुटवे बंद करण्यासाठी भरणी करतो. मग फुटवे अपेक्षित झाल्याशिवाय भरणीला गडबड करायची अजिबात नाही. पहा मित्रांनो, इकडं 2 नंबर सरी पहा आणि इकडं 4 नंबरची सरी पहा, आणि ह्या 2 नंबर आणि 5 नंबर पहा, आणि ही पहा दूध फवारणी केलेल्या 3 नंबर आणि 4 नंबर सरीचे रिझल्ट. आपण फवारणी करून 10-12 दिवस झाले, तुम्हाला रिझल्ट म्हणून दाखवायचं म्हणून आज व्हिडिओ करत आहे. पहा कसं काय वाटत आहे रिझल्ट, पहा कमेंट करून सांगा. माझ्यामते पानाची रुंदी जास्त दिसतात तिकडल्यापेक्षा आणि हाईट पण थोडी वाढलेली आहे.
मित्रांनो, पाण्याचं नियोजन या दिवसामध्ये अतिशय चांगलं करा, कारण उष्णता भरपूर आहे. आपण खतं टाकली, स्प्रे घेतला तर पाण्याची भरपूर गरज आहे. थोडं पाणी या दिवसात एक्स्ट्रा झालं तरी काही हरकत नाही मित्रांनो, पण पाण्याचा ताण पडू देऊ नका. आपण खतं टाकल्यानंतर पाणी कमी दिला की पीक ॲटोमॅटिक स्ट्रेसमध्ये जातं, त्यामुळं स्ट्रेसमध्ये जाऊ देऊ नका, त्या पिकाला ताणतणाव येऊ देऊ नका, त्याची काळजी घ्या. आपण सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, पहिले 4 ते 5 महिने आपण काळजी घेतली की परत बघायला लागत नाही, फक्त खतं सोडत बसायचं एवढंच काम असतं मित्रांनो. ऊस शेती का परवडते हे पहा, याला खर्च आहे. तुम्हाला मी एकच सांगतो मित्रांनो, तुम्ही 40,000 रुपये खर्च केला तर 40 ते 50 टन उत्पादन होतं, म्हणजे तुम्हाला प्रॉफिट किती होतं? 40 टन, 40,000 रुपये खर्च केला तर 80,000 रुपये तुम्हाला प्रॉफिट होतं एक एकरासाठी. 40 टन उत्पादन झालं तर 80,000 रुपये प्रॉफिट होतं, 40,000 रुपये खर्च होतो, 1,20,000 होतात एकूण. 40,000चे, 40 टनाचे, 40 टन ऊसाचे 3,000 रुपयानं पकडला तर 1,20,000 होतात आणि 80,000 तुम्हाला प्रॉफिट मिळतं. मित्रांनो, तेच नियोजन आपल्याला करायचं आहे. आपल्याला 80 टन उत्पादन काढायचं आहे. फवारणीचं, खतांचं व्यवस्थित नियोजन लावून तुम्ही 80,000पर्यंत खर्च करून पहा. नियोजन पद्धती, तणाचं व्यवस्थापन करा आणि सक्सेस होण्याचं सूत्र तुम्ही माझ्याकडून घ्या हेच. आणि 80 टन उत्पादन काढा आणि 1,60,000 रुपये नेट प्रॉफिट घ्या. म्हणजे तुम्हाला एक वर्षामध्ये हे पीक दाम दुप्पट करून देते, तुमच्या रकमेची, घातलेल्या रकमेची दाम दुप्पट करून देतं हे पीक, ऊस हे पीक. त्यामुळं त्याला वाढवायला हयगय करू नका, त्याच्याकडं काळजीपूर्वक लक्ष द्या आणि त्याचं नियोजनबद्ध व्यवस्थापन करा, तुम्हाला 100% यश येतं. हे पहा, आमचा मुलगा पण आज आलेला आहे सार्थक. चालेल, ओके, धन्यवाद मित्रांनो.